या ठिकाणी धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी करण्याचा एकमेव विचार म्हणजे शेतकऱ्यांसाठी कारण आजपर्यंतचे सगळे सरकार जेही कोणी आले असतील राज्यकर्ते असतील त्याच्या मागचे दहा वर्षापूर्वीचे असू द्या आत्ता दहा वर्ष सत्ता भोगलेले असू द्या हे शेतकऱ्यांना फक्त आश्वासन देतात शेतकऱ्यांच्या कुठल्याही गोष्टीला कधीही किंमत दिली जात नाही शेतकऱ्यांच्या मालाला किंमत दिली जात नाही आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा की जे मुद्दे प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीत येतात आता आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघाचा सगळ्यात मोठा मुद्दा जर बघितला तर इंदोर धुळे रेल्वेमार्ग मला ज्या जाऊन राजकारण कळायला लागलं त्याजून मी बघतोय की हा एकमेव मुद्दा घेऊन सरकार येतात घोषणा करतात पाच वर्ष संपली की पाच वर्षाच्या शेवटी शेवटी यांना जाग येते की हा मुद्दा आम्हाला घ्यायचा आहे पाणी पाण्यासाठी लढणारे पाणी देणार पाणी देणार पाणीदार नेते तयार होतात पाणीदार नेते तयार होतात परंतु ते पाणी फक्त एकदा इलेक्शन संपलं की ते पाणी संपलेलं असतं रस्त्यांचा जर विचार केला तर तीच परिस्थिती आहे म्हणजे आजपर्यंत जसं देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवसापासून तर आज तक आहेत पाणी वीज आणि रस्ते याच्यावर इलेक्शन होत आले परंतु माझ्या शेतकरी बांधवांचा माझ्या शेतकरी मित्रांचा आम आमच्या आवा बहिणींचा कोणीही विचार केलेला या ठिकाणी दिसत नाही निर्यात बंदी करतात निर्यातबंदी थांबवतात हा सगळा खेळ आत्ता पण निर्यात बंदी केली परंतु निर्यात बंदीची मोठी मोठी घोषणा करतात टी व्ही चॅनेलवर मोठ्या मोठ्या बातम्या दिल्या जातात परंतु जर त्यांच्या छोट्या लाईनीमध्ये बघितलं की कुठपर्यंत त्याच्यावर तारीख कोणती आहे याचाही विचार केला जात नाही आणि म्हणून आज आमच्या शेतकरी बांधवांची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आमच्या शेतकऱ्यांची गेल्या दहा वर्षामध्ये गेल्या दहा वर्षाचं सांगतो मी दहा वर्षापासून या ठिकाणी बीजेपीची सत्ता आहे परंतु या दहा वर्षामधला माझ्या शेतकरी बांधवाचा जर विचार केला तर माझ्या शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न होत नाही ही लग्न का होत नाही याचा विचार देखील सरकारचा कुठल्या नेता सुद्धा करत नाही किंवा कुठल्याही सरकारचा अधिकारी सुद्धा करत नाही माझ्या शेतकऱ्याचा मुलाचं लग्न होत नाहीये कारण का माझा शेतकरी राबराव राबवतो त्याच्या शेतामध्ये तो, शेता तो सोनं पिकवतो परंतु ते विकायला जाताना तेवढी मोल माती मोल ते विकलं जातं आणि मग ते शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ येते आणि मग आमच्या आई बहिणी सुद्धा आमची मुलगी पाचवी शिकलेली असेल दहावी शिकलेली असेल आमचा एखाद्या शेतकऱ्याचं उत्पन्न दहा लाख असेल पंधरा लाख असेल तरी त्याला मुलगी देण्यासाठी ते, ते सतरावे विचार करतात कारण शेती हा बिनभरोश्याचा व्यवसाय झाला आहे असं सगळ्यांना वाटतं आणि जर शेती टिकली शेतकरी टिकला शेतकरी जगला तरच हा देश टिकेल तरच या देशाची प्रगती होईल असं मला वाटतं मी या ठिकाणी निर्यात बंदी केली जाते फक्त शेतकऱ्यांच्या मालाला मग व्यापाऱ्याचा माल असतो अनेक प्रकारचे व्यापारी अनेक प्रकारचे उद्योगधंदे त्यांच्या मालाला कधी निर्यात बंदी केली जात नाही त्यांचा मालाला निर्यात बंदी करा असं मी कधीच म्हणणार नाही परंतु जर त्यांच्या मालाला निर्यात बंदी केली जात नाही तर मग आमच्याच मालाला निर्यात बंदी का केली जात। जाते आमच्या शेतकऱ्यालाच आमच्या युवा वर्गासाठी या दहा वर्षामध्ये मला एखादं उदाहरण दाखवा तुमच्या माध्यमातून मी तुम्हालाही प्रश्न विचारू इच्छितो की आपण या देशाचे चौथे स्तंभ आहात मला एक सांगा की या देशामध्ये या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये कोणता उद्योग धंदा आला मोठी मोठी पद भोगली सत्ता भोगली मिनिस्टर झाले परंतु एकही उत्तो धंदा यांनी या ठिकाणी आणलेला नाही आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर या ठिकाणी सर्वसामान्यांची लढाई या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि याच्या पुढचा काळ ही तर सुरुवात आहे सुरुवात करावी लागणार आहे आणि म्हणून मी या ठिकाणी उमेदवारी केली कोणत्या पक्षात त्या करी सेनेचा माध्यमातून कारण मी कर्नी उपाध्यक्ष आहे त्या माध्यमातून कर्नी सेनेचा आणि इतर सामाजिक आहेत त्यांचा आम्हाला पूर्णपणे परिपूर्ण मिळत आहे आणि काळ तुम्हाला दाखव या मतदारसंघामध्ये बदल क्लिप दाखवून द्या की शेतकऱ्यांसाठी सुभाष बाबांनी कधी संसद आवाज उठवला या महाराष्ट्रातले सोडा तुम्ही ज्या उत्तर महाराष्ट्रामध्ये जे नारपार तानमान अंबिका औरंगा जे पूर्ववाहिनी पश्चिम वाहिनी ज्या नद्या आहेत त्या अक्षरशः गुजरातकडे पाणी पळवलं जातं मग सुभाष बाबा तेव्हा झोपेत होते म्हणजे आपलं हक्काचं पाणी जे पाणी तुमचं नाशिक जिल्हा म्हणजे कसमातीचा पट्टा आणि धुळ्याच्या पट्ट्यासाठी एक जीवन देणारी योजना होती ते पूर्ण पाणी आज गुजरातकडे पळवले पळवलं गेलं आज मोठे मोठे उद्योग उद्योजक जे होते उद्योग होते ते सुद्धा गुजरातकडे पळवले गेले त्यावेळेस सुभाषबाबा झोपले होते आणि जर सुभाषबाबांना दहा लोक त्यांनी जम त्यांच्या नावावर जमून दाखव जरांगे पाटील साहेबांवर त्यांना त्यांची टीका करण्याची लायकी सुद्धा नाही कारण त्यांच्या आवाजावर कोटी लोक जमा होतात आज एकीकडे पाहता तुम्ही की आम्ही आज समजा की माझ्याजवळ काही नसताना मला सांगावं लागतं की शकते सुभाषबाबांना दहा वर्षात सांगण्याची गरज नाही आज त्यांच्या मतदारसंघा काल त्यांचा फॉर्म भरण्याचा दिवस असता लोक त्यांना आणावे लागले एवढी वाईट अवस्था सुभाषबाबांना आणि काँग्रेस पक्षाने जो उमेदवार दिलेला आहे सोबत एक शोभत या भागात मतदान काय शेतकऱ्यांसाठी पाटलांवर वारवार करतात शोभा पाटले शोभा जीपाणी सुद्धा कधी मराठा समाजासाठी आवजून म्हणून ते जातीचे असून महत्वाचे नाही ते मतीचे असले पाहिजे म्हणून आम्ही आपल्या भागातल्या लोकांनी ठरवले की सुभाष बाबाही नको आम्हाला आणि शोभाताई बच्छाव नको सुभाष बाबांना तरी थोडंफार ओळखत असतील पण शोभाताई टक्के सुद्धा या धुळे मतदारसंघात कोणी ओळखत नाही तुम्ही पत्रकार बांधव असतात तुम्ही सुद्धा करू तर्क लाव शोभा तुम्ही कधी बसू शकता आज जर स्थानिक उद्योग मध्ये स्थानिक आमदार पळवले जातात मग तेव्हा हे लोक करतात काय आणि मोदी साहेब सांगतात की मी भ्रष्टाचार देश करेल देशाला महासत्ता करेल आणि जर एखाद्याने सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला त्याला तिसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री पद दिलं जात तर उद्या जर एखाद्याने एक लाख कोटी जर कधी भ्रष्टाचार केला तर भारतीय जनता पार्टी त्याला मुख्यमंत्रीचं पद देईल का पंतप्रधान पदाचं आहे का म्हणजे तुम्ही लोकांना आणि मोदी साहेबांचं सरकार आलं त्या दिवसापासून अल्पसंख्याक जो समाज आहे हा प्रचंड दबाव आणि भीती कारण असं आहे की लोकशाहीला न मानणारे ही लोक परत सत्तेत येऊ नये यासाठी सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या मनात असंतोष निर्माण आहे ज्या पद्धतीने तुम्ही या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार दिले त्याला शेतकरी पुत्र आनंदजी ठोके यांचा आज जवळजवळ अठ्ठावीस राज्यांमध्ये करणी सेनेचं काम आहे आज ते राष्ट्रीय करणी सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत म्हणून आमच्या भागातल्या लोकांनी ठरवले की झुळी धरायची आणि पैसे जमा करून यांना जमा करून यांचा खर्च पाणी बघून यांना निवडून द्यायचा असा आमच्या भागातल्या लोकांचा प्रयत्न चालू आहे